कोकण रहिवाशी संघटना उलवे नोड तर्फे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. Raigad OV News, Uran, दिनांक 24, विठ्ठल ममताबादे. कोकण रहिवाशी संघटना उलवे नोड मार्फत जिल्हा परिषद शाळा गव्हाण येथे विद्यार्थ्यांना वह्या, पेन आणि पेन्सिल आदी शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. त्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक यांनी कोकण रहिवाशी संघटनेच्या कार्याचे कौतुक करत संघटनेच्या पुढील कार्यासाठी, वाटचालीसाठी शुभेच्छा सुद्धा दिल्या. या कार्यक्रमासाठी सचिन राजे येरुणकर, सुहास देशमुख, मंगेश अपराज, प्रीतम म्हात्रे यांचे पीए राजन घरत, अध्यक्ष भातगिरणी चंद्रकांत बाकलकर, जितू राणे, महेश मगर, अनुप चौगुले, रमेश खडूम, साई पैकडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. शैक्षणिक साहित्य मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. Raigad OV News, Uran, दिनांक 24, विठ्ठल ममताबादे. श्री रामदास गवत्या गावंड कला, क्रीडा, शैक्षणिक व सामाजिक संस्था आवरे व ASC college BSc batch 1992च्या संयुक्त विद्यमाने रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आवरे, गोवठणे, पाले, पाणदिवे, सारडे, वशेणी, पुनाडे, पुनाडेवाडी, कडापे या 10 गाव परिसरातल्या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व वह्या वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी व शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी ASC college BSc batch 1992 व श्री रामदास गवत्या गावंड सामाजिक संस्थेचे पदाधिकारी नितीन रामदास गावंड, I pharma व I medical मालक, पनवेल तालुका केमिस्ट अँड डिस्ट्रीब्युटर्स असोसिएशन अध्यक्ष ॲड. राजेश ठाकूर नेरे, थेरा रिसॉर्टचे मालक रामलाल ठाकूर पुनाडे, दीपक फर्टिलायझर्स संजय म्हात्रे, बामन डोंगरी, BPCL Mumbai, Sadashiv Patil Punade, Saloni organic chemicals, Hasuram Mhatre Washeni, DAVचे senior accountant या सर्व सहकाऱ्यांनी सहभाग घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. यामध्ये शाळेच्या मुख्याध्यापकांनी व शिक्षक वर्गांनी चांगलं मोलाचं सहकार्य केलं. तसेच प्रत्यक्ष कार्यक्रम पार पाडण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष संदीप रामदास गावंड, साईनाथ रामदास गावंड, सदाशिव पाटील, राजेश कोंडिलकर, गणेश गावंड, अनिल गावंड आदींनी विशेष मेहनत घेतली. यावेळी शाळेतील विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षकवर्ग उपस्थित होते.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV News channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.